Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
निवडणूक निकालानंतर आमदार पवार धावून आले मायभूमीत. विजयी भूमिपुत्राचं कासार शिरसीत भव्य स्वागत. विजयी उमेदवार आमदार अभिमन्यू पवार हे त्यांच्या जन्मभूमी श्री कैरी बसवेश्वर नगरीत आले. त्यांच्या विजयानिमित्त परिसरातील नागरिकांनी दिवाळी पुन्हा साजरी केली. दिवाळी त्यांच्या विजयानिमित्त कासार शिरसी शहरात त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यानिमित्त आमदार पवार यांचा कासार शिरसी ग्रामपंचायत व परिसरातील कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभ झाल्यानंतर आमदार पवार म्हणाले की कासार शिरसी हे माझं गाव आहे. या भागातील मतदारांनी माझी लाज राखली असं सांगून ते म्हणाले की आपण सर्वांनी कोणाच्या भूल थापांना बळी न पडता मला साथ दिली. हा माझा विचार नसून तुमचा आहे. मी तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी येथे धावून आलो. कासार शिरसीनं मला सरस केलं याचा मला अभिमान आहे असं सांगून ते म्हणाले की येणाऱ्या काळात मी कासार शिरसी हा जिल्ह्यातला आदर्श तालुका बनवेन असं बोलून शेवटी ते म्हणाले की या निवडणुकीत मी या भागातील मतं मिळवली नाहीत तर सर्वांची मनं जिंकली आहेत. यावेळी शिवाजी चौकात त्यांच्या स्वागतानिमित्त मोठा जनसागर लोटला होता.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.